हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी रीमा लाडकी बहीण योजनेच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आज देखील अपडेट आणलेली आहे. तर हप्ता बंद, लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव गायब होणार, काही लाडक्या बहिणींना नाही मिळणार 2100 रुपयाचा हप्ता. तर ही महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला 2100 रुपये मिळणार का नाही मिळणार, कारण की हप्ता बंद, तर तो कोणत्या बहिणींचा हप्ता बंद होणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळत असते सर्वात आधी नवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती. तर मित्रांनो, विषयाला सुरुवात करूया. ही महत्त्वाची अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. या योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींना ही सर्वात मोठी अपडेट आहे. सध्या जी बातमी सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे की लाडकी बहीण योजनेतून तुमचं नाव गायब होणार, लाडकी बहीण योजनेचे निकष बदलणार. निकष म्हणजे अटी, पात्रता. तर ह्या सगळ्या गोष्टी लाडकी बहीण योजनेच्या अटी किंवा पात्रता बदलणार, यामुळे लाडक्या बहिणींमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. तर काय आहे सत्यता या व्हायरल बातमीची? का खरंच लाडकी बहीण योजनेतून काही बहिणींचं नाव होणार आहे गायब? हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. त्यामुळे म्हणते की व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघताय सोशल मीडियावर, यूट्यूबवरच बघा की बहुतेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत, पैसेच मिळणार नाहीत, काही काही म्हणतायत, काय काय म्हणतात, काही लाडक्या बहिणींना पैसे मिळणार. तर ही काय सत्यता आहे, ही गोष्ट खरी आहे का, हेच आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. आम्ही ह्या गोष्टीची पडताळणी केली आणि तीच सत्यता मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगणार आहे. तर लाडकी बहीण योजनेतून बहिणींचे नाव गायब होणार, काय बदल होणार लाडकी बहीण योजनेत, हा मेसेज जेव्हा व्हायरल झाला तर मला प्रश्न पडला की लाडकी बहीण योजनेतून खरंच माझं नाव गायब होईल का? तर मग हा प्रश्न तुम्हाला पण पडलाच असेल. जेव्हा तो व्हायरल मेसेज किंवा व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघितला तर तेव्हा तुम्हालाही असा प्रश्न पडला असेल की लाडकी बहीण योजना तर माझं नाव तर नाही ना गायब होणार, कारण मला तर लगेचच प्रश्न पडलेला. म्हणूनच मी हा लगेचच व्हिडिओ बनवला आणि मला माहिती कळल्या कळल्या मी ती तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी हा देखील व्हिडिओ बनवला. काही महिलांची नावं आता कमी होणार लाडकी बहीण योजनेतून, हा मेसेज प्रचंड व्हायरल होत आहे. तर सर्वात प्रथम हा व्हायरल मेसेज कोणता आहे ते पाहूया. नवीन मुख्यमंत्र्यांच्या हाती राज्याचा कारभार येताच लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक निकषाची कडक पडताळणी होईल. ही पडताळणी झाल्यावर पात्र महिलांच्याच खात्यात 2100 रुपये जमा होईल. म्हणजे उद्या जेव्हा मुख्यमंत्री साहेब शपथ घेतील, त्यानंतर ते त्यांच्या पदावर बसतील, त्यानंतर लाडकी बहीण योजनेची जी आहे ती कडक पडताळणी होईल, त्यांच्या फॉर्मची त्यांची माहिती काढली जाईल आणि मग त्यानंतर पात्र असलेल्याच महिलांना लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये मिळणार आहे. तर ह्यामध्ये कोणत्या महिला बाद होणार आहेत, कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीयेत, त्याच्यात तुमचं नाव आहे का आधी ते चेक करा.
योजनेच्या लाभार्थीचा पती इन्कम टॅक्स भरत आहे का? आता तुम्ही विचार करा, तुमचे पती किंवा घरात आणखी तुमचा मुलगा मोठा असेल, कमावता असेल तर घरात कोणीही इन्कम टॅक्स भरतंय का? तुमच्याकडे किंवा तुमच्या घरामध्ये चार चाकी गाडी आहे का? चार चाकी वाहन आहे का? एकाच कुटुंबातील 2 किंवा अधिक महिलांनी अर्ज केलेला आहे का? परित्यक्त्या, विधवा, निराधार दोन दोन योजनेचा लाभ घेतायत का? या सर्व अटींची पडताळणी करण्यात येणार आहे. पडताळणी होऊन पात्र महिलांनाच 2100 रुपये देणार आहेत. तर ही व्हायरल बातम्यांच्या अटी आहेत. ही जी व्हायरल बातमी झाली आहे त्या व्हायरल बातमीच्या ह्या अटी आहेत. तर वरिष्ठांना विचारले असता त्यांनी असे वक्तव्य केले की अटी त्याच राहणार आहेत. लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना जे हमीपत्र भरून दिले होते तेव्हा या अटी हमीपत्रात दिलेल्याच आहेत. तर 2100 रुपयांचा हप्ता कधी देणार हे अजून तरी स्पष्ट केलेलं नाहीये. सरकार स्थापन झाल्यावर योजनेबाबत निर्णय होईल. सध्या तरी लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेतून नाव कमी होणार नाही असं वरिष्ठांकडून कळालं आहे. त्यामुळे हमीपत्रात लिहून दिल्याप्रमाणे सर्व अटी असणार आहेत. जर तुम्ही हमीपत्रात लिहून दिल्याप्रमाणे सर्व अटींचे पालन करत आहात तर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहात. मग तुम्हाला कुठलीही काळजी करायची गरज नाहीये. तर हा जो व्हायरल व्हिडिओ होता तो ह्या बाबतीतच होता की हमीपत्रात आपण जे लिहून दिलंय ते सत्य आहे का नाही याचीच पडताळणी होणार आहे. आणि त्यात जर असत्यता निघाली तर तुम्ही लाडकी बहीण योजनेतनं अपात्र होऊ शकता, म्हणजे तुम्हाला आता लाडक्या बहिणी योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, हीच होती ती महत्त्वाची अपडेट जी मला तुम्हाला सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला, तुमची ह्या बातमीबद्दल, अपडेटबद्दल काय प्रतिक्रिया आहे ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटचा मी उत्तर देण्याचा प्रयत्न करते आणि बहुतेकांना उत्तर देखील देते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया अशीच नवीन माहिती असलेल्या नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.